संत ज्ञानेश्वर यांचा जीवन प्रवास अत्यंत प्रेरणादायी आणि भक्तिपंथाच्या इतिहासात महत्त्वपूर्ण आहे. त्यांची कथा त्यांचं शिक्षण, भक्ती आणि तत्त्वज्ञानाच्या मार्गावर आधारित आहे. आज त्यांची कथा एका सोप्या कथेच्या स्वरूपात पाहू. संत ज्ञानेश्वरांचा जन्म बाराशे पंच्याहत्तरमध्ये महाराष्ट्रातील आपेगाव म्हणजेच आताचे पैठण येथील ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांचं नाव होतं ज्ञानेश्वर. तो जन्मतःच वेगळा होता. त्यांच्या आईवडिलांनी त्याला अज्ञातात वाढवायला सुरुवात केली, परंतु त्याला एक विलक्षण साक्षात्कार होईल हे कोणालाच माहीत नव्हते. वडील विठ्ठलपंत कुलकर्णी आणि आई रुक्मिणी हे धार्मिक, ज्ञानी आणि पवित्र विचारांचे होते. पण त्यांचे जीवन एक कठीण वळण घेत होते. ज्ञानेश्वर लहान असताना त्यांचे आईवडील दोघेही अकाली मरण पावले. त्यामुळे ज्ञानेश्वर आणि त्यांच्या भावंडांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. या कठीण परिस्थितीमध्ये ज्ञानेश्वरांनी केवळ शारीरिकच नाही तर मानसिक आणि आध्यात्मिक आघाडीवरही संघर्ष केला. त्यांनी त्यांचे प्रारंभिक शिक्षण घरच्या संस्कृत आणि धार्मिक ग्रंथांवर आधारित घेतले. त्यांची बुद्धिमत्ता वयाच्या लहानपणीच प्रकटली. त्यांनी भगवद्गीता व उपनिषद यांवर खोल चिंतन करून ती मराठीतून सर्वसामान्य लोकांना समजावून सांगितली. त्यांचे तत्त्वज्ञान आणि शिकवण लोकांच्या जीवनात एक नवा प्रकाश निर्माण करण्याचे सामर्थ्य ठेवत होते. ज्ञानेश्वरांनी स्वाध्याय सुरू केला. त्यांनी भगवद्गीतेचा अभ्यास केला आणि ती समजून घेतली. परंतु त्याला आंधळेपणाने असलेल्या धार्मिक प्रथांचे आक्षेप होते. त्यांनी त्यांच्या मनात एक गोष्टीचं व्रत ठरवलं की जोपर्यंत लोकांना तात्विक शिक्षण आणि भक्ती संप्रदायाची खोट्या धारणांचा समज होणार नाही तोपर्यंत ते समाधी घेणार नाहीत. त्यांनी ज्ञानेश्वरी हे मराठीत अनुवादित केलं, जे भगवद्गीतेचं मराठी भाषेत सहज आणि सोप्या शब्दात विवेचन करतं. ज्ञानेश्वरीमुळे लोकांना भगवद्गीतेच्या गूढ तत्त्वज्ञानाचा थोडक्यात आणि सोप्या भाषेत अर्थ मिळाला. ज्ञानेश्वरांचं काम जगाच्या भल्यासाठी होतं आणि त्याच्यामुळे तात्विक ज्ञानाची आणि भक्तिपंथाची दारे खोलली गेली. ज्ञानेश्वरांची एक महत्त्वपूर्ण घटना म्हणजे त्यांचं विठोबाची भक्ती हे त्यांचं प्रत्यक्ष अनुभवाचं महत्त्व.
एक दिवस ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांचे सहकारी विठोबाच्या मंदिरात गेले. काही दिवसांनी त्यांनी विठोबाला स्वप्नात पाहिले. त्यांना समजले की श्रद्धा आणि भक्तीच्या बळावर खरे ज्ञान मिळवता येते. त्यांनी त्यावेळी लोकांना भक्तिपंथाच्या सत्याचा संदेश दिला. तेव्हापासून ज्ञानेश्वरांच्या जीवनाचे उद्दिष्ट लोकांच्या जीवनात सत्य, भक्ती आणि तत्त्वज्ञानाचं प्रसार करणं होतं. त्यांच्या शिक्षांनी लाखो लोकांचं जीवन बदललं. ज्ञानेश्वरांना तीव्र धार्मिक प्रश्न आणि समाजातील अत्याचाराचा विरोध होता. त्यांनी भगवद्गीतेचं भाषांतर मराठीत केलं, जे ज्ञानेश्वरी म्हणून ओळखलं जातं. यातील प्रत्येक श्लोक त्यांचं विवेचन आणि तत्त्वज्ञान एका वेगळ्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवणारा होता. ज्ञानेश्वरीचा मराठीत अनुवाद एक क्रांतिकारी विचारधारा होती, कारण त्यामध्ये इतर भाषांमधून शिकवलेले तत्त्वज्ञान मराठीतून थोड्या साध्या आणि सोप्या शब्दात सांगितलं होतं. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीमध्ये परंपरेला नवीन रूप दिलं. सत्याचा शोध आणि भक्तिरहस्य यांच्या योजनेसाठी त्यांनी एक असामान्य कार्य उभं केलं. त्यांचं लेखन समाजात विचारांची क्रांती आणणं आणि लोकांना आध्यात्मिक मार्गदर्शन देणं होतं. संत ज्ञानेश्वर हे एक विद्वान होतेच, पण त्याचबरोबर ते एक उत्तम समाजसुधारक देखील होते. त्यांच्या शिकवणीने लोकांची मानसिकता आणि जीवनशैली बदलविण्यास मदत केली. त्या काळातील धार्मिक आणि सामाजिक पंढरपूर मंदिरे, व्रत आणि धार्मिक रीतिरिवाजांच्या पांढारी प्रथांमध्ये बदल करण्यासाठी थोडक्यात सर्वजनमंगल आणि आध्यात्मिक भूक असा एक नवीन दृष्टिकोन विकसित केला. त्यांनी भगवद्गीतामध्ये ज्या भक्तिरहस्यावर भर दिला होता, त्यावरून लोकांना या धर्माच्या बळकटी देण्याचा प्रयत्न केला. त्यांचे तत्त्वज्ञान हे केवळ त्यांचा आध्यात्मिक उद्देश नव्हे, तर समाजाच्या सर्व घटकांसाठी समानता आणि समरसतेचा मार्ग होता. ज्ञानेश्वर माऊलींच्या जीवनातील अंतिम वळण म्हणजे त्यांच्या संजीवन समाधीचा प्रसंग. आळंदीतील सिद्धेश्वर मंदिराच्या प्रांगणात माऊलींनी संजीवन समाधी घेतली. संजीवन समाधी घेताना माऊलींनी चंद्रभागा नदीच्या काठावर ध्यान केले आणि त्यांनी या स्थलावर शंकराचार्यांच्या सिद्धांतानुसार आत्मसाक्षात्कार प्राप्त केला. ज्ञानेश्वर माऊलींच्या आळंदीतील सिद्धेश्वर मंदिरात संजीवन समाधी घेण्याची घटना फक्त त्यांच्या जीवनाचा समारोप नाही, तर महाराष्ट्रातील भक्तिराजाच्या परंपरेला एक उच्च शिखर आहे. सिद्धेश्वर मंदिर आणि त्याचे धार्मिक इतिहास माऊलींच्या कार्याची प्रेरणा देणारे आहेत. रुक्मिणी देवी आणि विठ्ठलपंत यांचा विवाह तसेच रुक्मिणी देवींच्या प्रदक्षिणेची घटना या मंदिराच्या ऐतिहासिक वैभवाचे प्रतीक आहे. रुक्मिणी देवी यांनी याच मंदिराच्या पिंपळाच्या वृक्षाला सव्वालाख प्रदक्षिणा घालून आपल्या भक्तीचा आदर्श सृष्टीला दाखवला. त्यांचा हा भक्तिरसात बुडलेला उपक्रम आजही श्रद्धेने आठवला जातो. माऊलींच्या जीवनातील एक नवीन अध्याय उलगडताना सिद्धेश्वर मंदिरात घेतलेली त्यांची संजीवन समाधी महाराष्ट्राच्या भक्तिरस आणि तत्त्वज्ञानाच्या शास्त्रज्ञतेचे साक्षीदार आहेत. म्हणून ज्ञानेश्वरांनी पंढरपूरच्या पवित्र स्थलावर विठोबाशी संवाद साधून आणि प्रपंचापासून निवृत्त होऊन आळंदी येथील सिद्धेश्वर मंदिराजवळ समाधी घेतली. त्यांनी आपल्या जीवनाच्या अंतिम क्षणामध्ये एका महान संताप्रमाणे साक्षात्कार केला आणि आत्मज्ञान प्राप्त केले. त्यांची समाधी आजही एक पवित्र स्थान म्हणून ओळखली जाते. ज्ञानेश्वरांची जीवनगाथा ही फक्त एका पिढीच्या आध्यात्मिक उन्नतीची कहाणी नाही, तर एक संदेश आहे जो आजही समाजातील विविध समस्यांवर विचार करण्यास प्रेरित करतो. त्यांच्या कार्याने भक्तिपंथ, तत्त्वज्ञान आणि समाजातील असमानतेविरोधी संघर्षाची दिशा दर्शवली आहे. माऊलींच्या जीवनातील संजीवन समाधी ही एक पवित्र घटना होती, कारण त्यांचं कार्य आणि तत्त्वज्ञान आजही लाखो भक्तांच्या हृदयात जागृत आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या संत साहित्याने व तत्त्वज्ञानाने भक्तिपंथाला एक नवीन दिशा दिली. त्यांच्या जीवनातील या ऐतिहासिक घटनांमुळे आळंदी आणि सिद्धेश्वर मंदिर हे एक अनोखे धार्मिक स्थळ बनले. या स्थळी माऊलींच्या अस्तित्वाने शाश्वत असलेल्या भक्तिरसाने महाराष्ट्राच्या भक्तिपंथाची नीव घातली. माऊलींच्या जीवनातील एक नवीन अध्याय उलगडताना सिद्धेश्वर मंदिरात घेतलेली त्यांची संजीवन समाधी महाराष्ट्राच्या भक्तिरस आणि तत्त्वज्ञानाच्या शास्त्रज्ञतेचे साक्षीदार आहेत. संत ज्ञानेश्वरांची जीवनगाथा आजही लोकांच्या हृदयात जागृत आहे आणि त्यांचे विचार आजही मार्गदर्शन करत आहेत. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.